बैलावरती तुमचं प्रेम आहे, परंतु बैलाला अडचण आपणच निर्माण करता आणि सगळं भांड फोडता आयोजकांच्या वरती. सुटला सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये एकूण 7 गाड्या पळतात. 7 गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली, इतिहास घडला.
शेवटच्या क्षणाला
नशिबाने आज साथ दिली. सेमीला सुद्धा मधनच गाडी आली म्हणून या ठिकाणी सार्थकी लागलं. आणि आदर्श घ्यावा अशा माणसाचा. सेमी फायनल 2चा निकाल. या गाड्या सोडणार बाहेर ना चलत, या पॅन्ट वर वाढणार बाहेर या मग पॅन्ट वर वडा. आड्याला होता घाट्या आणि बाजा, पड्याला होता मथुर आणि सर्जा.
ओ लाईव्हवाले आता झाला असेल निकाल तर बंद करा, कारण हे सगळे इकडेच बघायला लागले.
सेमी फायनल 2चा निकाल. सेमी फायनल 2चा निकाल. क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र ठरली. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली आणि फायनल साठी गाडी पात्र ठरली. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न कुमार आर्या अजित आर्या सुजित जगदाळे कुमार आरव सचिन माळवे झरे ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. दोन विजेता बैलगाडी मालकाचा दोन्ही चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला जगदाळे ज्वेलर्स पुसेगाव यांचा बाजा आणि उजवीला पाहिला कुमार कौशिक अजित जितेकर दापोली पारगाव आणि सचिन माळवे झरेकरांचा घाट्या. ही गाडी फायनलला पात्र आणि क्वार्टर फायनलला गाडी पात्र आहे. अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर आणि राहुल भाई पाटील आडिवली कल्याण मथुर आणि वेगा.